नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. पाठीमागच्या फोटोमध्ये तुम्हाला काय दिसतंय? असं वाटत असेल की मंदिराचा फोटो आहे आणि तुपे सर आज कुठे मंदिरामध्ये चालल्यात या. तर त्याच स्वरूपाचं उदाहरण आहे. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती आहे की आपल्याला अशा स्वरूपाची उदाहरणं येतात. काय उदाहरणं असतात ते? तर ती उदाहरणं मंदिर, पायऱ्या, मूर्ती, फुले अशा स्वरूपाचं काय तर उदाहरण असतं या, की मंदिरात चाललाय, पायरीवरती फुलं वाहतोय, तर तुमच्याबरोबर किती फुलं घेऊन जायला पाहिजेत. तर अशा स्वरूपाचं उदाहरण असते ना, सगळ्याला माहिती आहे ते. तर पण तेच उदाहरण सोडवायचं कसं हे आज आपल्याला पाहिजे. चला तर मग बघूया आपण कसं सोडवायचं ते. चला बाळांनो, सगळ्याला माहिती आहे की मंदिरामध्ये आपण जातो, श्रद्धा असते प्रत्येकाची, प्रत्येक जण नवस करायला जातोय. कोण म्हणतोय चला माझं काहीतरी चांगलं होऊ द्या, मी तुला हे करीन ते करीन, अशासाठी आपण जातो ना. आता तुम्ही पोलीस भरती करताय, बाबा माझं होऊ दे रे, तुझ्यासाठी काहीतरी नवस बोलतो, बोलता तुम्ही असं प्रत्येक जण. तर तसाच नवस बोलायचा आता, पण नवस काय मोकळ्या हाताने जायचं नाही आपल्याला, त्या पायऱ्यावरती फुलं वाहत जायचं या. तर तुला प्रत्येक पायरी फुलं वाहतो आणि मी तुझ्याकडे येतो बाबा, असं देवाला सांगायचं आपल्याला. तर कसं जायचं या? आपण असं जायचं या की आपण मंदिरात जाताना प्रत्येक पायरी फुलं ठेवायच्यात. पण कशी? आपण अशी नाही ठेवायची की पहिल्या पायरीवर एक फुल, दुसऱ्या पायरीवर एक फुल, तिसऱ्या पायरीवर एक फुल, अशी ठेवत गेल्यावरती तेवढीच फुलं लागणार ना आपल्याला. समजा 10 पायऱ्या आहेत त्या, तर 10च फुलं लागणार ना. का बरं असं? तर जेवढ्या पायऱ्या आहेत तिथं आपण एक एकच फुल ठेवतोय ना. तर मग इतकं सोपं काय तुम्हाला उदाहरण विचारतील का? आपल्याला याच्या पुढे जायचंय. तर ते उदाहरण आपल्याला कसं सोडायचंय बघू आपण. चला, तर फर्स्ट टाइम आपल्याला फुलं किती लागतील हे उदाहरण आपल्याला सोडवायचंय. चला पुढं. चला बाळांनो, बघा आता पहिला टाईप काय झालाय बघा आता, की आपल्याला वरती जायचंय पण आपण स्वतः बरोबर किती फुलं घेऊन जायचंय. उदाहरण व्यवस्थित वाचा. तुम्ही एका मंदिरात चाललाय आणि त्या मंदिराला बाळांनो पायऱ्या किती आहेत? त्या 20 पायऱ्या आहेत ना. त्या पायऱ्यात तुम्ही चढत चाललाय. कसं चाललाय? तर पहिल्या पायरीवर एकच फुल ठेवलं, पायरी चढला तुम्ही. आता दुसऱ्या पायरीवर पाय दिलाय तुम्ही. दुसऱ्या पायरीवर काय करताय? दुसऱ्या पायरीवर 2 फुलं ठेवली, पायरी दुसरी पण फुलं झाली 2. आता काय करताय तुम्ही? तिसऱ्या पायरीवर आला की फुलं किती ठेवली? 3. म्हणजे बघा आता पहिली पायरी एक फुल, दुसऱ्या पायरीवर गेला 2 फुलं, तिसऱ्या पायरीवर गेला 3 फुलं.
समजा तुम्ही पुढच्या पायरी गेला तर किती ठेवचाल? बरोबर आहे 4. मग असं करत करत तुम्ही गेला तर तुमच्याजवळ फुलांची संख्या साचत गेली का ना? बघा बरं, आता दिसतंय ना इथं फुलं साचली ना, 1 2 3, 3 आणि 3 6 4 10, इथंच 10 फुलं झाली. पण पायऱ्या 4च आहेत आणि तुम्हाला तर जायचं की ते 20 पायऱ्या, तर फुलं जास्त लागणार ना. बघा आता कसं सोडवायचं इथे. मग हे उदाहरण सोडवताना बघा आता कसं, जितक्या पायऱ्या दिल्या त्या बाळांनो, जितक्या पायऱ्या दिल्या त्या त्या पायरीच्या पुढची पायरी घ्यायची क्रमाने येणारी. 20च्या पुढे कोण असते रे क्रमाने? तर 21, बरोबर आहे 21. आणि त्याला भागिले किती तर 2. आणि लावा भाग आता बरं, बे एक बे, बे दहा 20. आता काय उरले? 10 गुणुले 21चा जर गुणाकार केला तर 21 10 210. आहे का उत्तर आपलं? पर्याय नंबर 2. तर तुम्हाला स्वतःबरोबर एवढी फुलं घेऊन जावं लागतील तेव्हा कुठे तुमचा नवस पुरा होणार आहे. चला आपण अजून दुसरे एक बघूया. चला बाळांनो दुसरं उदाहरण अगदी त्याचप्रमाणे आहे. कसं बघा आता, पायऱ्या किती आहेत त्या? 24. जायचंय कसं? फुलं वाढवत जायचंय ना. एक पुजारी चाललाय आणि प्रत्येक पायरीवर पायरीच्या क्रमांका इतकी, याचा अर्थ काय? पहिली पायरी 1 फुल, दुसरी पायरी 2 फुल, तिसरी पायरी 3 फुल, असंच ना. चला मग आता मगाच्या सारखं पायऱ्या आहेत 24, आपण घ्यायची पुढची पायरी कितवी त्याच्या पुढे क्रमाने येणारी 25, आणि त्याला भागिले 2. आता भाग कुणाला जाईल, 24ला का 25ला? समसंख्येला. लावा भाग, बे एक बे, याला गेला बे एक बे आणि त्याला गेला बे दोन 4. आता राहिलं काय? 25 गुणिले 12. जर तुम्ही गुणाकार केला तर 25ला जर 12ने गुणलं तर बाळांनो त्याचा गुणाकार येतो 300. म्हणजेच काय, आपल्याला किती फुलं लागली? 300. झालं, वरती गेलो आपण, फुलं वाहत वाहत गेलो, 300 फुलं लागली आपल्याला. झालं, संपलं. चला अजून पुढचे बघू आपण. बघा आता बाळांनो, आतापर्यंत तुम्ही काय केलंय? फक्त पायरीच फुलं वाहताय, पण आपण काय पायरी फुलं व्हायला गेलोय का मंदिरात? दर्शन घ्यावं लागेल ना, दर्शन घ्यायला तिथं फुलं व्हावं लागतील ना, म्हणजे मूर्तीला आपल्याला फुलं व्हावे लागतील. नुसतेच पायरीवर वाहून घरी यायचंय काय? नवस आपला होईल का पुरा असा पावल का देव आपल्याला? चला तर मग आता काय, आता मूर्तीला फुलं व्हायला आपण जाऊ. पण मूर्तीकडे जाताना पायऱ्यावर पण वाहत जायचं, पायऱ्या सोडायच्या नाही त्या. चला बघा कसं आहे आता, पायऱ्या किती आहेत रे बाळांनो? 16. वाहायच्यात कशी फुलं बघा आता, 16 पायऱ्या असून या पायऱ्या चढून जाताना गोपाळ नावाचा मुलगा आहे. काय करतोय तो? पायरीच्या क्रमांका इतकी, म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे एका पायरी 1, दुसऱ्या पायरी 2, तिसऱ्या पायरी 3 असं वाढत जाणार आहेत ना. चला मग 16 पायऱ्या, अगोदर पायऱ्यांना फुलं किती लागतील तेवढी फक्त काढूया, मूर्तीचं नंतर बघूया आपण. चला 16 गुणिले किती रे? 17 भागिले काय 2, बे एक बे, बे आठ 16, उरलं काय 17 गुणिले 8, 17 आठ. किती जणांना पाडा येतोय 17चा? 90% पूर्ण 17चा पाडा येत नाही, पण पर्याय नाही काय, भरती व्हायचंय ना, काहीतरी खटाटोप करायचं आणि उत्तर आणायचं. काय करावं लागेल मग? गुणाकार. चला एका बाजूला 17ला तुम्ही 8 ने गुणा, 17 गुणिले 8 करा, किती येणार आहे सांगा? बरोबर 136. चला मग 136 फुलं कुणाला लागली? फक्त पायऱ्याला ना. मग आता पायऱ्या चढून वर गेलोय, गाभाऱ्यात गेलोय, दर्शन घेतलं, होऊ दे रे बाबा पोलीस मी, मग फुलं वाहिली. किती वाहिली? तर मूर्तीला 11 फुलं वाहिली. ज्यादा वाहिली ना, वजन टाकायचंय तेव्हाच्या गाभाऱ्यात पोलीस होण्यासाठी, ते 11 फुले मिळवा आणि या दोघांची करा बेरीज. 6 आणि 1 7, 3 आणि 1 4, 1 संपलं. किती फुलं आली? 147. म्हणजे पायऱ्याची पण फुलं आणि मूर्तीची पण फुलं अशी मिळून. चला अजून जाऊ पुढं, आता अजून एखादं उदाहरण बघूया. आता बघा काय झालं बघा. आता तुम्ही काय मंदिरात जाताना फुलं मोजून घेऊन जाणार आहे का? चला बाबा पायऱ्याला एवढी वाहीन, मूर्तीला एवढी वाहीन आणि मी मोकळं येईन. तुमच्याजवळ काही वेळेस फुलं शिल्लक पण राहतात आणि तुमच्या लक्षात नंतर येतं बाबा पायऱ्या वाहिली, मूर्तीला वाहिली आणि तरी पण माझ्याकडे शिल्लक फुलं येते. मग येतात कुठतरी परत नंदीला बघितलं कुठतरी टाकून येतात तुम्ही. मग तसंच करायचं. आता वाहून झालं या, पण शिल्लक तुमच्याजवळ आहेत ना, मग तुम्ही जाताना मात्र जास्त घेऊन गेलता, तर ती किती गेलता ते तुम्हाला काढायचं. चला या पुजारी निघाले बाबा मंदिरात निघाले, किती पायऱ्या आहेत त्या? 12. कशी फुलं वाहतोय बघा, पायऱ्यांच्या क्रमांका इतकी ठरलंय. आता पायऱ्यांच्या क्रमांक म्हणलं की कसं ते माहीत झाले. आता चला अगोदर पायऱ्यांवर किती फुलं लागतील? तर 12 गुणुले क्रमाने 13. अरे वा, 13 भागिले 2 म्हणा पाडा, बे एक बे बेसख 12. आणि आता 13चा मात्र 100% येणार आहे पाडा, कारण आपलं पाडं 14 13 पर्यंतच पक्क पाठ असतात, तिथून पुढे जरा गाडी हळूहळू चालते जरा, असू द्या. चला 13 सक 78. मी 78 फुलं कुठं? फक्त पायरीला ना. चला आता पुढं गाभाऱ्यात जाऊ दर्शन घ्यायला. मूर्तीला काय ठरवून आलं घरनं तुम्ही? आज मूर्तीला आपल्याला 11 फुलं व्हायच्यात गाभाऱ्यात गेल्यावर. मग ते 11 फुलं पण घेऊन गेलो ना आपण, मिळवा त्याच्यात 11 ती.
ही झाली मूर्तीची. मूर्तीची पूजा करून आपण बाहेर आलो आणि परत तुमच्या लक्षात आले माझ्याकडे एवढी फुलं शिल्लक आहेत, किती? तर तरी सुद्धा माझ्याकडे 10 फुलं शिल्लक आहेत, पण मी ते घरनंच घेऊन आलोय ना, येताना आणल्यात ना माझ्याबरोबर, मिळवा तिच्यात ती. म्हणजे एवढी फुलं तुम्ही घेऊन आलाय. बघा किती, 8 आणि 1 9, 7 8 आणि 1 9. म्हणजे तुम्ही स्वतःबरोबर घरून येताना किती फुलं आणली? तर 99 फुलं आणली. आहे का उत्तर आपलं? ऑप्शन नंबर 2 संपलं. अशा प्रकारे आपण काय बघितलं हे की फुलं किती घेऊन जायचं या मंदिरात जाताना. तर अशा अशा स्वरूपाची उदाहरणं असतात. पहिल्यांदा काय विचारतात माहिती आहे का? पहिलं उदाहरण फक्त पायऱ्याला किती लागतील ते पण आपण पाहिलं. परत काय विचारतात, पायऱ्याला वाहा मूर्तीला वाहा, ते पण बघितलं. आणि परत अजून काय पाहिलं, पायऱ्या, मूर्ती आणि तुमच्या जवळची शिल्लक. संपलं उदाहरण. एवढीच असेल, फुलं काढताना एवढीच आहेत. आता काय करायचं माहिती आपल्याला, पुढचा प्रकार असा आहे की आता फुलं आपण घेऊन गेलोय किती ते काढलं. आता मी असं देणार आहे, मी फुलं वाहिली वाहिली आणि वर गेलो, दर्शन घेतलं, मग मी किती आणली होती रे घरनं? घरनं मी फुलं किती आणली होती माहीत झालं की आपल्याला आता. पण पायऱ्या किती होत्या, आता पायऱ्यांची संख्या काढायची या, तुम्ही किती पायऱ्या चढून वर आलाय ते. चला आता नवीन टॉपिक आपला बघा. आता आतापर्यंत तुम्ही काय केलं बाळांनो, तुम्ही आतापर्यंत फुलं काढली. आता काय काढताय बाळांनो, आता तुम्ही पायऱ्या काढताय. 10 पायऱ्या, 12 पायऱ्या. फुलं मी देणार, तुम्ही फुलं एवढं घेऊन आलाय म्हणून. संख्या पायऱ्यांची काढूया. चला या, पायऱ्यांची संख्या काढणे. 12 पायऱ्या, 15 पायऱ्या काहीतरी असतील ना, बघू आपण किती आहेत त्या. बघा आता हे उदाहरण मागाच्यापेक्षा उलट जास्त सोपं आहे. बघू कसं आता त्या. चला, राम मंदिरात निघालाय. चला मंदिरात निघालाय, तो काय करतोय, प्रत्येक पायरीवर आलं बघा पायरीच्या क्रमांक इतकी, शब्द तो सोडायचा नाही. पायरीवर फुलं ठेवतो आणि त्या मंदिरात पूर्ण पायऱ्या चढण्यासाठी त्या पोराने 120 फुलं वाहिली. कुठं वाहिल्यात, नीट शब्द वाचा. फुलं फक्त पायऱ्याला वापरल्यात, तो मंदिरात गाभाऱ्यात गेलाच नाही. कशाला, मूर्तीपर्यंत. फक्त पायऱ्यावर फुलं वाहून माघारी आलाय. त्याला फोन आला कोणाचा घरनं, चला बाबा जायचंय आपल्याला, मग माघारी गेला, आत गेलाच नाही दर्शन घ्यायला, फक्त पायऱ्याकडेच गेला. किती फुलं वाहिली पायऱ्यांवर, 120. मग पायऱ्या किती चढून गेलता तो, बघा कसं. ज्यावेळेस तुम्हाला पायऱ्या काढायच्या असतात पायऱ्या, त्यावेळेस त्या फुलांच्या दुप्पट करायचं, दुप्पट, डबल. माहिती आहे की मग आता 12च्या डबल 24, म्हणजे 12 दुने 24, 240. पण हे उत्तर नाही. तर त्या गुणाकार केल्यानंतर वर्ग पाठ आहेत ना, तर वर्ग पाठ आहेत तर 240च्या अलीकड कोणता वर्ग आहे बरं सांगा? 11चा आहे, 12चा आहे, 13चा आहे, कितीचा आहे? बरोबर आहे, कितीचा? 15. 240च्या अलीकड 15चा वर्ग आहे, 225 आहे ना. तो कुणाचा वर्ग होता? 15चा, म्हणून त्याचं वर्गमूळ घेतलं 15. याचाच अर्थ असा की मंदिराला पायऱ्या किती होत्या तर 15. संपलं उदाहरण. काय कळलं? दोनच क्रिया फक्त. डबल डबल केलं म्हणजे किती आलं? 240. आणि 240 तुम्हाला माहित पाहिजेत, मनामध्ये वर्ग तुमच्या आलं पाहिजेत की 240च्या अलीकडचा कोण आहे. बघा बरं, 14चा 196, 15चा 225 आणि 16 कुठे गेला? पुढं. पुढं नाही जायचं आपल्याला, मागं थांबायचंय. 225 कोणाचा? 15चा. बघा कार्यकर्त्यांनो, आहे का आपलं उत्तर? मग पर्याय क्रमांक 2, 15 पर्याय चढून तुम्ही गेलता बरं. चला अजून एक बघूया आता. आता म्हणसाल नुसतंच पायऱ्या चढून यायचं वे, मूर्तीपर्यंत काय जायला नको का? चला आपण आता मूर्तीपर्यंत जाऊ आपण. हा बघा कसं आहे आता. पुजारी मंदिराच्या पायऱ्या चढून जाताना प्रत्येक पायरीवर आला बघा तुमचा शब्द आवडीचा, पायरीच्या क्रमांका इतकी ठरले. काय करायचं ते माहीत झाले आता आपल्याला. मंदिराच्या पायऱ्या चढून गेल्यावर 102 फुलं वाहिली. पण आता प्रश्न वाचण्यात गफलत करू नका बरं का. 102 फुलं वाहिल्यात या, पण त्या 102 मध्येच 11 फुलं कुठं वाहिली? मूर्तीला. वेगळी नाहीत वाहिलेली, 102 फुलं आहेत का नाही त्याच्यातच वाहिलेत या. कुणाला? मूर्तीला. आणि प्रश्न कुणाचा विचारलाय? फक्त पायऱ्यांचा. पायऱ्या किती आहेत त्या? मग ती मूर्तीला जे आपण फुलं वाहिल्यात त्याचा आणि पायऱ्याचा काय संबंध आहे? ती मूर्तीला वाहिल्यात ना, तर मूर्तीची फुलं बाजूला काढून टाकू आपण अगोदर. किती वाहिल्यात मूर्तीला सांगा बरोबर? तर मूर्तीला फुलं वाहिली 11, 102 पैकी. मग 102 मधून 11 वजा करा, बघा बरं किती आली. 2त एक गेला 1 आणि 10त एक गेला 9. 99 फुलं तुम्ही वाहिली बाळांनो, पण कुणाला? सॉरी 91 फुलं वाहिली बाळांनो, कुणाला? फक्त पायऱ्यांना. आणि ह्या 11 कुणाची होती? मूर्तीची. आपल्याला प्रश्न जरा पायऱ्याचा विचारलाय तर फुलं पायऱ्याचीच बघूया. मग ठरलंय आता फुलं माहीत झाली की डबल 91च्या डबल. चला सांगा आता 91च्या डबल करा बरं बाळांनो. बे एक बे, बे नवे 18. आलं का मगासारखं? लगेच वर्ग डोळ्यासमोर आलं पाहिजेत. 182 अलीकड का पलीकड? कुठं? अलीकड. अलीकडचा वर्ग कोण आहे सांगा? 182च्या 144 का 169, बरोबर का? आणि 196 पुढे गेला, 169 अलीकडचा आहे, पण कुणाचा आहे? तर 13च आहे. याचाच अर्थ मंदिराला पायऱ्या किती? 13. बघा उत्तर आहे का?
संपलं. काय लागतं याच्यात? संपलं, प्रकरण बी संपलं बघा. म्हणजे तुम्हाला मंदिर, पायऱ्या आणि फुलामध्ये या टाईपची उदाहरणं आहेत. दोन्ही प्रकार मी तुम्हाला घेतले. कसं वाटलं सांगा, काय याच्यात येतं? जर तुम्ही असं सोडवलं तर तुम्हाला नवस तुमचा 100% पुरा होणार आहे. कारण तुम्हाला उदाहरण येत आहे ना, तर परमेश्वर तुम्हाला चांगला आशीर्वाद देईल. तू हुशार आहे, अभ्यास करतोय, काय अडचण नाही, तुझं तू नवस सुद्धा पुरा होणार आहे, 100% तू भरती होणार आहे असं तुम्हाला सांगतोय. त्यामुळे आता हे प्रकरण कसं वाटलं ते सगळ्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. तर सर्वांनी माझ्या Maths by Tupe Sir या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. असंच नवनवीन व्हिडिओ आपण दररोज टाकतोय. उद्या असंच नवीन एक टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे, सगळ्यांनी वेट करा की उद्याचा टॉपिक कोणता येतोय तो. तर चला तर विद्यार्थ्यांनो, उद्याच्याला पुन्हा भेटूया. धन्यवाद.